हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Available. अवेलेबलचा मराठीत अर्थ उपलब्ध, प्राप्य, मिळण्याजोगा, उपयोग करता येण्याजोगा, भेटण्याजोगा किंवा भेटू शकणारा होत आहे. अवेलेबलला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The doctor is only available at certain times. दुसरा वाक्य आहे, This offer is available for a limited period only. तिसरा वाक्य आहे, Tickets are available from the box office. चौथा वाक्य आहे, The officer is not available for the moment on this matter.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.